नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI आपलं स्वागत. यंदाच्या निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीच्या अनेक दिग्गजांना पराभवाचा सामना करावा लागला. त्याचबरोबर अल्पावधीत प्रसिद्ध झालेल्या महायुतीच्या एका नेत्यालाही हार पत्करावी लागली. काय झाडी, काय डोंगर, काय हाटील या डायलॉगमुळे प्रसिद्धीच्या झोतात आलेले शहाजी बापू पाटील यांचा डॉक्टर बाबासाहेब देशमुख या तरुण नेत्यानं पराभव केला. नेमके कोण आहेत बाबासाहेब देशमुख आणि शहाजी बापूंचा पराभव नेमका का झाला, पाहूया TOP NEWS MARATHIच्या या स्पेशल रिपोर्टमधून. डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे शेकापाचे मातब्बर नेते गणपतराव देशमुख यांचे नातू असून त्यांनी एम बी बी एस आणि एम डी पर्यंत शिक्षण घेतलं आहे. पेशाने डॉक्टर असूनही आजोबांकडून आलेला राजकारणाचा वारसा पुढे चालवण्यासाठी ते राजकारणात आले आणि यंदाच्या विधानसभेत निवडून आलेले शेकापाचे ते एकमेव आमदार ठरले. खरं तर सांगोला हा शेकापाचा बालेकिल्ला. शेकापाचे नेते स्वर्गीय गणपतराव देशमुख हे तब्बल दहा वेळा या मतदारसंघातून विजयी झाले. मात्र दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत शेकापाचा बुरुज ढासळला आणि एकोणीसशे पंच्याण्णवला काँग्रेसकडून निवडून आलेल्या आणि दोन हजार एकोणीसला शिवसेनेकडून निवडणूक लढवलेल्या शहाजी बापूंनी आपला झेंडा फडकावला. त्यावेळी बाबासाहेब देशमुख यांचे बंधू अनिकेत देशमुख यांचं आव्हान शहाजी बापूंसमोर होतं. त्यावेळी अवघ्या सातशे अडुसष्ट मतांनी ते निवडून आले. पुढे या शहाजी बापूंनी शिवसेना फुटल्यानंतर eknathshinde यांची साथ दिली. पहिल्यांदाच गुवाहाटीला गेलेले शहाजी बापू तिथली झाडी, डोंगर आणि हॉटेल बघून एकदम ओके झाले आणि प्रसिद्धीच्या झोतात आले. त्यामुळे सांगोल्यात पुन्हा शिवसेनेचा डंका वाजणार या कॉन्फिडन्समध्ये आपण हरलो तर फाशी घेऊ इतकं टोकाचं वक्तव्य त्यांनी केलं होतं आणि शेकापाच्या युवा नेत्यांनी शहाजी बापूंना अखेर पराभूत केलं. सांगोल्यात पुन्हा शेकापाचा झेंडा फडकवण्याचं स्वप्न पाहणाऱ्या देशमुख बंधूंना महाविकास आघाडीकडून ही जागा शेकापाला मिळावी अशी अपेक्षा होती. मात्र मविआने ठाकरे गटाला ही जागा दिल्यानं स्वतंत्र लढण्याचा निर्णय बाबासाहेब देशमुख यांनी घेतला. असं असूनही त्यांना इतकं मोठं मताधिक्य मिळवण्यामागचं नेमकं गणित काय, पाहूयात. बंधू अनिकेत देशमुख यांच्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी बाबासाहेब देशमुख निवडणुकीत उतरले. देशमुख बंधूंनी मोठा प्रचारही केला. तिरंगी लढतीचा फायदा शहाजी बापूंना होईल असं वाटत असतानाच खासदार धैर्यशील मोहिते पाटील हे स्वतः देशमुख यांच्या प्रचारासाठी गेले व आपल्याला sharadpawar साहेबांनी पाठवल्याचं उघडपणे सांगितलं. याचाच अर्थ शरद पवारांनी देशमुख यांच्यासाठी फिल्डिंग लावली होती. या सगळ्याचा फायदा झाल्यानं बाबासाहेब देशमुख यांना एक लाख सोळा हजार दोनशे छप्पन्न मतं मिळाली. त्यांनी जवळपास पंचवीस हजारच्या फरकानं शहाजी बापूंचा पराभव केला. डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या रूपानं शेतकरी कामगार पक्ष अजूनही राज्याच्या राजकारणात जिवंत आहे. त्यात देशमुख यांची ज्या गावात जेवढ्या मतांचं लीड मिळालंय त्या गावात तेवढी झाडं लावण्याच्या उपक्रमाची घोषणाही केली.
त्याची सध्या राज्यभर जोरदार चर्चा आहे. तर दुसरीकडे पराभूत झालेल्या शहाजी बापूंचं पुनर्वसन शिवसेना कसं करणार याकडे संपूर्ण जनतेचं लक्ष लागलंय. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.